ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहापूर तालुक्यातील धसई वनपरिक्षेत्राअंतर्गत असणाऱ्या शेई गावात बिबट्याने रात्रीच्या सुमारास गणपत तारमाळे यांच्या जर्मन शेफर्ड या जातीच्या कुत्र्याला मानेला पकडून फरफटत नेल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेमुळे शेई गावासह परिसरात ग्रामस्थांमध्ये बिबट्याची दहशत पसरली असून ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली आहेत. गेले तीन चार महिन्यांपासून बिबट्याची शेरे गावात दहशत असून अनेक वेळा या गाव परिसरात बिबट्याचं दर्शन झालं असून यापूर्वीही बिबट्याने कोंबडी, कुत्रे यांच्यावर हल्ले केलेत. मात्र यावर वन विभागाचं दुर्लक्ष असून पाहिजे तशी उपाययोजना झाली नसल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, शहापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.